का बघू त्याला.
ऋतू, तुझा मोबाईल कोणी घेतला होता पारगाव मधून? मला माहित नाही, मला 1-1.5 किलो पाहिजे.
अरे, 300 रुपयाचा आणतो ना.
नको. हा वली बघते. चल, दाजीन माग जायचा हा? हात नाही धरणार कोणी.
ते पहिले फिरत आमचं 10,000ला घ्या मागे.
<laughs> Hi guys, welcome to my channel. So आज आम्ही आलो आहे, आज आम्ही मम्मीला गिफ्ट घ्यायला आलोय. कसलं गिफ्ट ती म्हणत असेल, पैसे जातात रे देवा. तर गाईज,
माझ्या पैशात मला गिफ्ट द्या.
<laughs> मम्मी म्हणाल माझ्याच पैशातून मला गिफ्ट द्या. तर आम्ही आलोय मम्मीला फ्रीज घ्यायला. तर मम्मीला पण सोबत घेऊन आलोय, ऋतूला पण घेऊन आलेलो आहे. तर कसं फ्रीज घेतोय, किती रुपयाचं घेतोय, कुठे घेतोय, कसं घेतोय, हे सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या.
पण राहू दे मग.
हा, राहू दे, राहू दे, त्याला नका उतरू. नको उतर, फ्रीज बघायला चल. ये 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 ये. तू नाही तर गाडीत बसून देशील मोबाईल लोकाला गेल्या वेळेस सारखा. सरक बाजूला, जोरात लाव दरवाजा. लागला नाही रे. चला साहेब, मालक, ओ मालक, चला. तर मंडळी, आम्ही आलेलो आहे पारगाव मध्ये. चल ग. हा वली बघते. चल, दाजीन माग जायचा हा? हात नाही धरणार कोणी. तू मम्मीकडे बघूच नको. तर गाईज, आम्ही आलोय पूजा फर्निचर मॉल पारगाव मध्ये फ्रीज घ्यायला. काय अगं, त्यांचंच आहे, दुसरं आहे. इथं फ्रीज आणि बाकीच्या वस्तू आहेत, सोफे वगैरे. हा, नाही नाही, बरोबर आलोय. नमस्कार. तोंडाला काय झालं मग? काय चप्पल काढ.
दाजींच्या पाठीमागच.
सिल्वर होती, डाग लई दिसतील ते.
ए, नाही दिसत. मला सिल्वरच आवडतोय. मम्मी, पुढे जा आणि बघ. डबल डोअरचा आहे, डबल डोअरचा आहे बाई. उघडून बघ ना. ऋतू, बस तिथं. तू तिकडे जाऊन बस चेअरवर. हा, बस दादाच्या इथे.
कंप्रेसर संपलंय आणि आज गार होत नाही ते
गाईज, डबल डोअर आहे.
कॉम्प्रेसर म्हणजे फ्रीज संपला तो, त्याचा फक्त डबा राहिला.
कंप्रेसरमुळे.
<laughs>
त्याचा किती
ते तिकडेच विकून टाका भंगारवाल्याला.
बोल की. पारगाव.
हा एक आहे, हा ब्ल्यू कलरचा एक आहे.
सकाळी 7 वाजता बसवलंय, पोचले असेल कामावर गेलो तसं.
दोन्ही पण वर्लपूलचं आहे. हा ब्ल्यू चांगला वाटतोय. मग बघ बरं हा उघडून.
दवाखान्यात घेऊन गेलो होतो तुला, गोळ्या बिळ्या दिल्या
ऐक ना, तो दरवाजा आहे बघ, हँडल आहे पकडायला तिथे तुला.
सकाळी 7 वाजता सोडून आलो.
हा.
हा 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 हा.
इथं आईस्क्रीम वगैरे तुझं सगळं ठेवायचं.
चार्जिंग नव्हती रे, घरामध्ये पण लाईट
हा हा.
काय लोणी, ताक, हे काय
नव्हती, अजून पण लाईट.
हा हा हा.
चीज बीज असन ते थंड ठेवायला, बर्फ.
हा, मी येतो संध्याकाळी येणार आहे मी.
तू मटर बिटर आणलं, हं?
हा. हम्म.
पनीर.
हम्म.
माग सरक.
हा, पारगावात मंचरला गेलतो ना दवाखान्यात.
किती पण ठेव. आता तू जेवढे भांडी त्याच्यात तुला ठेवायच्यात त्याच्यात ठेवू शकते.
कुठे पार? हा.
पहिल्यामध्ये बसत नव्हतं ना.
होय.
छान कलर नाहीत का अशी?
छान आहे ना? कलर नाही येत.
मी येतो संध्याकाळी.
हाच एक निळा आणि हा इकडे सिल्वर आहे.
हा.
छोटे का जाऊच नको, उघडून बघ तू, तुला बघायचंय तर. तसंच येणार आहे.
तर काय देणार?
पहिला होता तसा.
हा.
है ना?
हम्म. तसं आवडून तू माझं काही नाही.
है ना, छान आहे ना?
हा.
तुला कुठला फ्रीज आवडला? तुला कुठला आवडला?
हा हा हा.
हा.
तुला पण हाच आवडला का? वा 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 वा, मला पण हाच आवडलाय.
हा छान आहे.
तर गाईज, आम्हाला आवडलाय हा फ्रीज.
करून घ्या.
हा.
नाही.
येस, आहे ना बाबा?
हा.
छान आहे ना फ्रीज?
हो, 5G का 4G?
वा.
Double नाही.
काय 4G?
ए, तो पाहिजे 11 आपला.
4G आहे.
4G लागा.
तेव्हा कुठं 5G होतं? तेव्हा नव्हतं 5G.
4G.
बरं सांग किती किंमत आहे?
द्या, तुम्हाला काय द्यायचं नाही.
20 रुपये देऊ का?
तुम्हाला मी आजपर्यंत काय म्हणलं?
<laughs> कर ना काहीतरी कर, मी कसं देणार रे असं?
बोला. तुमची इच्छा, बोला.
27,000 रुपये किंमत सांगतोय पोरगा फ्रीजची.
27,000 रुपये नाही, 30,000 रुपये किंमत त्याची.
पहिला काय बोलला? मला बघून 27 सांगितला ना, संपला विषय. <laughs> माझी आई महिन्यापासून फ्रीज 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 करतीये. घे माझ्यापेक्षा मोठा फ्रीज. मला नाही घेतला एवढा मोठा फ्रीज.
तुला गेले तेव्हा नव्हताच.
त्यांनी आणलाच नव्हता. त्यांना वाटलं जाऊ दे, मम्मी पप्पाचे पैसे वाचतील. <laughs> हा ठेवा.
उघडते.
डॅडी, फ्रीज बघा.
त्यांची घेतली काय?
हा.
कलर बदलून लागत होता.
कलरच नाहीत त्यांच्याकडे.
त्यो घ्या म्हणतात मग.
मग हे घे कलर.
हा, ते खराब होईल.
नको, खराब होईल ना.
काय आणि याला काय कंच घेत
त्याची हाईट जरा मोठी दिसतीये.
त्याचा फरक काय का?
नाही, सेम हाईट आहे.
कंच घेत.
खाली ते जास्त उंच ठेवलेलं आहे, हे उंच ठेवलेलं नाही.
22लाच घेतो.
सेम हाईट आहे.
बघा उघडून कुठला छान वाटतोय.
बघ नाही घे हात, चल जाऊ दे.
तू चेक कर, घेतो मी आलो लगेच.
बघा नीट बघा तुम्ही आणि मग सांगा.
हं? नाही नाही, मी आलो ना. आपण मोबाईल वर.
फास्ट कळलं 2 ते 2.5
मला माहित नाही, मला 1-1.5 किलो पाहिजे.
अरे 300 रुपयाचं आणतो ना मग.
तासानंतर कंटिन्युअस तू यूज केला ना
नको.
300 रुपये काय थोडं आहे, सकाळचं बनवून खा ना.
त्यावेळेस कळतो.
एक
काय असलं कणस कणस तर हानिता
हा, कंटिन्यू तुला वापरू लागेल
नाश्ता करायला काय?
नुसते पैसे पैसे करीता वाला बोले पप्पा तुम्ही पण.
तेव्हा बॅटरी बॅकअप ते सगळं कळतं.
आता गेले किती पैसे मंचर मध्ये एवढं खायला घेतलं.
अर्ध्या तासात तुला काय कळणार आहे सांग?
आता बाजारात
गरम आणि
हा, तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
250 रुपये गड्डीच नाही
कारण जसं तू
आम्हाला
कोथमीर, कोथमीर 40 गड्डी बघ कशी.
सोशल मीडियावरती जातो ना तसं मोबाईल
आम्हाला कितीला भेटली कोथिंबीर?
40 रुपये.
हिटिंगचा प्रॉब्लेम करतो.
बरं काय जाण.
40लाच आहे पप्पा.
ते ऐका ना, तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड
जावाला घेऊन या. मम्मीचं की माझं?
मम्मीच मम्मीच पहिला बघू, चेक करू.
कोणतं नाव? नाही नाही, तुमचे तुमचं द्या पहिलं.
बेगीच आहे माझी. बेग गाडीमध्ये.
ए बाई, ए बाई, असं बारीक घेतलं असतं काय आता?
ओ अनलॉक कर. आ पप्पा,
काय ना.
ते तसंच मग जागा तेवढीच आहे त्याच्यामध्ये. पहिलं होतं तेवढं, पहिलं पण तेवढंच आहे ना. तिला जरा जास्त जागा पाहिजे.
पैसे जास्त आहे. 27-28 हजार आहे.
28,000.
आणि ते पहिले फिरत आणून द्यायचं.
नाही.
त्याचं काय नाही, भंगारवाल्याला द्या म्हंटल पहिलं फ्रीज.
हा.
<laughs> आता काय करायचं?
अ, ते पहिले फिरत आमचं 10,000ला घ्या मागे. जे नेलं का ते लगेच आणून देऊ.
10,000ला फ्रीज.
10,000 नाही, 12,000 तिकडच विका, आणूच नका माझ्याकडे.
<laughs>
मग आम्ही मग आम्हाला जवळ येऊनच द्यायचं.
नाही नाही, 10,000 मग आम्ही दुकान बंद करून घरी बसतो. 10,000 रुपये नवा फ्रीज येतोय.
पप्पा काही पण बोलतात.
इकडे बोलव त्याला.
तर गाईज, आम्ही केलाय फिक्स हा ब्ल्यूवाला आणि आता बिल करायचंय. तर बघू 25 पर्यंत येतोय का.
काय सांग.
27,000 रुपये किंमत सांगितली, तशी त्याची 30,150 रुपये किंमत आहे. आता कमी करायचा प्रयत्न चाललाय अजून, कारण आम्ही इथे कायम खरेदी करतो ना, म्हणून डिस्काउंट भेटतोय आणि चांगली सर्व्हिस पण आहे इकडची. तर जर तुम्ही पारगावचे असाल तर नक्की इकडे येऊ शकता तुम्ही खरेदी करण्यासाठी. बोलले ना, मालकासोबत बोलून आलो.
चला मी
मालकाला म्हटलं काय रे, प्रत्येक वेळेस मी तुझे व्हिडिओ काढते इथे येऊन.
तूच नाही, तू नाही, मी मी फायनल केलं पहिलं.
म्हणजे माझा नवरा बोलला. हो तुम्ही बोलले, तुम्ही ए तुझा जावई बोललाय मालकासोबत, ते पोरगा आलाय ना त्याच्यासोबत 24,000ला द्यायला लागलाय. चांगला भेटला उलट, माहितीये का?
हा.
हा, मग ते पाठ बिल करू चला.
आपण कायम घेतो ना यांच्याकडे. चला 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 चला, बिल करायला घ्या तुमच्या भाज्या बिजा पसारा सगळ्या त्यांच्या इथं मांडून बसलेत.
हा.
हा तर काय,
हा का.
आग आग नाही, उचल उचल. हा लावली बाई, चल.
आता नाही पोर.
तुला आवडलं ना फ्रीज? आवडलं?
फ्रीज तो बघ माणसं बघू बावरण फ्रीज बघू.
चला चल चल चल, भूक लागली ना बाई.
आठवतंय का बघू त्याला.
ऋतू, तुझा मोबाईल कोणी घेतला होता पारगाव मधून? बघ बरं कोणी घेतला होता याच्यातलं. त्यांनी.
नीट बघ.
मागच्याने का पुढच्याने? पुढच्याने.
नीट बघ.
काय बोलतो तो, आधीच व्हिडिओ मध्ये येत नव्हता.
कोणी घेतला होता, नीट बघ.
नीट बघ, जवळ जा, कोणी घेतला होता बघ बरं. मंडळी, माझ्या मोबाईलची चार्जिंग संपत आलेली आहे. चला.
ए गाठ मार गाठ नाही आडवलं वाढ माडी घालू.
बुके सरक रे तिकडे. इथं कशी गारगार हवा लागती, बापरे, तिथं तापून निघलो.
मी काय म्हणतोय, 23 गुणिले 8.
हा, तिकडे पत्रा आहे ना. बाय, धन्यवाद.
500 आतमध्ये पाठवून द्या तेवढं. चालेल.
बघे, तुझा फ्रीज आलाय बघ.
हम्म.
हा, येईल येईल, हसायला येईल ना तुला. काय बसलं तुम्ही दोघं, चला.
गोड तोंड गोड गोड.
फ्रीजच घेतलाय ओले पप्पा, गाडी नाही घेतली.
हा
<laughs> गोड तोंड कर म्हणतात ते.
आधी यांचं गोड तोंड नवीन
द्या ना मग जिलेबी, तुम्हीच आणली ना, द्या जा.
जिलेबी आहे ना.
हा द्या.
बस ना आतमध्ये. आर पोट गोड कर.
काम करता करता आले तो. मम्मी दे पटकन ते. पप्पा फ्रीज आले बघा, एवढं मोठं फ्रीज. किती दिवसाचं ड्रीम होतं माझ्या मोठ्या फ्रीजचं. माझ्या लग्नात पण घ्यायचा होता, पण पारगावमध्ये तेव्हा नव्हते अवेलेबल आणि फक्त पटकन करायचं म्हणून केलेलं सगळं. काय बाजार भरलेलं माझं, सगळे भांडे घेतलेले, कारण माझी आजी एक्सपायर झालेली आणि लग्नाच्या आधी 10 दिवस मग सगळी कामं पेंडिंग होती, ती कंप्लीट केली होती आम्ही. तर फायनली मम्मीला मोठा फ्रीज आलाय. आता काय करायचं रे? अबे केवढा मोठा कचरा झाला पप्पाला जाळायला.
थांबा.
मम्मी ने
ते नाही
बावड्याकडे दे ना हे छोट छोट.
नाही, असं
मी घेते.
तूच घे, तुलाच दिले ते. वा, अनबॉक्सिंग बाय माय नवरोबा.
नाही, तुम्ही मामे आता तुम्ही बाजूला सारखं खुर्ची घेऊन खुर्चीवर बसा, नाही सोफ्यावर बसा.
तो सगळं रस्त्यातच टाकी.
मग तिथं जावा.
वरचं राहिलंय.
लय जड असेल बाई त्या योग जमायचा.
हा हो.
पुढं बघ, पुढं बघ.
काढ पटापटा.
अरे.
त्याला अजून उचलून खाली घ्यायचंय.
का बरं? राहू दे ना त्याच्यावरच.
नको नको, ते गरम होऊन वितळतं.
हा का?
अजून आहेत का बघ त्या साईडला.
आहे बाबा.
हम्म.
स्टँड नाही बाबा एवढं मोठं आपल्याकडं.
स्टँड नसतं त्याला.
मस्त का?
हम्म.
तर हे बघा गाईज, आपला फ्रीज झालाय सेट मस्त. आता 2 तास याला तसाच ठेवून मग बटन स्विच ऑन करणार आहे आम्ही. माझ्या मम्मीला तर मम्मी म्हणतीये लय गर्दी झाली आता, आता काय बोलायचं, म्हणजे काय बोलायचं काय कळत नाहीये मला. तर तुला कसं वाटतंय मम्मी फ्रीज आणून?
छान वाटतं.
छान वाटतंय का? बरं. गाईज, मम्मीचा फ्रीज आला आहे फायनली. खूप 2 महिने झालं मम्मी वैतागली होती जुन्या फ्रीजला आणि खूप छोटा होता, तिचं सामान पण बसत नव्हतं. तर फ्रीज कसा वाटला नक्की सांगा. वर्लपूलचा फ्रीज आहे, 250 लिटर काय ml काहीतरी त्याची क्वालिटीचं आहे म्हणून छान प्राईजमध्ये भेटला. तुम्हाला कसा वाटला आमचा फ्रीज आणि हा ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. लाईटी घालवल्या ते आमच्या इकडे पाऊस पडल्याने सगळे किडे घरात यायला लागले ते शेतात घर असल्यामुळे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.